इकडे ना चहा प्यायला.
हा? चहा?
हा.
पण उशीर होईल ना.
काय नाही म्हणणार, बसा थोडे इथे बसा.
इथं?
हा बसा.
चहा प्यायला घरात बसते का इथं?
नाही नाही बसा, मी आणते घरातून, बसा तरी. अहो, गडीभर तर बसा.
पण मी काय म्हणतो, तो नवरा आला मग?
तिकडे वरच्या आळीला जायला बसा तुम्ही.
हा?
माझी मी पाहिजे, तुम्ही नका टेन्शन घेऊ.
असं कसं?
मग
तो पहिला ताव माझ्यावर खाय म्हणजे मा बायकोशी काला बोलत बसून.
तो लागला का आज बोलायला, पक्का झोडायचा त्याला आज.
खरं?
हा, मी मनातच ठरवले आता, त्यांनी मला काही बोलला का धुवायचं त्याला.
आणि पेल राहतो का?
सगळं पित तो काय डोकंच पार.
त्याला पण त्याला हा नाही तर ठेवलं, मला पाजायला पाहिजे थोडी.
नाही.
हा, मी हमेशा या रस्त्याने जातो येतो, मला चहा प्यायला कधीच नाही बोलावलं, आज कसं काय?
अहो ते मला असं माहीत झालं का तुम्ही ना 100 बिघे जमीन घेतली ना, त्याच्यामुळे मग ती कशी घेतली काय घेतली ती विचारायसाठी.
कशी घेतली? पैसे दिले न जमीन घेतली.
पण मग का एवढे पैसे कुठून आणले हो?
म्हणजे आम्हाला काय पैशाला तोटा आहे?
नाही का? मग
पैसे पैसे म्हणजे नुसतं ATM जर दाबलं ना बंडलची बंडल येत्या.
मग मला नाही एखादा कोटी दिले तरी चालेल ना.
हां, 1 कोटी रुपये पाहिजे का ना?
लागते मला काम आहे.
लग्न करायचं आहे का?
का आता झक मारायचं, एक करूनच पास्ता आला, कुठं दुसरं करता तरी. हं?
नाही पण मग एवढे 1 कोटी
तुम्ही मध्ये चाला, मी तुम्हाला चहा बी पाजते.
मध्ये आणि तू टगे आला मग?
येऊ द्या आलं तर काय घाबरत काय तुम्ही, चला. तो लय कलेक्टर वाया चालू, एवढं द्यायचं तर या.
मागच्या दारानं जायला काय अडचण नाही ना?
नाही नाही, काहीच अडचण नाही.
तिकडून कोणी पाहिलं मग?
कोणीच पाहणार नाही, सगळे वावरात शेतीत गेले.
आणि बरं आपण मध्ये गेलो हे दार बंद करावं लागेल पण.
आम्ही करते पण चला.
हं?
हा.
ते आमचं
ते आमचं उघडच ठेवलं, मग तसं काही वाटलं तर पटकन पळून जायला.
तू एक काम कर, नक्की तुझा नवरा कुठे मला फोन करून पाय बरं. नको बाबा ह्या वयामध्ये कुठं नाही.
हा ते खरंच आहे.
मग एक तर एवढे पैसे खर्च केले मी, 100 एकर जमीन गेली.
हॅलो, काय हो, कुठे आहे तुम्ही? तिकडं का बाबाच्या पोराच्या सुपारीला जायले का? आणि किती वाजता येणार आहे? 5 वाजता? बरं बरं, काय नाही असंच विचारलं, म्हणलं कुठं गेलंय बाबा. हा ये मग, काय काम नाही तुमच्याजवळ नडून पडेल. नाही नाही, ठेव का?
मी तुझ्या नवऱ्याला फोन करा साधा, कंच्या बाबाला फोन केला?
त्यालाच केलाय फोन, नवऱ्यालाच फोन केलाय.
मग त्याला बाबा म्हणते काय?
घ्यायचं काहीतरी बोलून चावलून जाय तिकडं.
असं आहे का?
आयला पण तू यायला नको बरं का.
5 वाजता येणार आहे. आता आपली दिवाळी, टेन्शन घ्यायची नाही.
असं आहे का?
हा.
चालेल मग.
चला मग, चला चहा पाहते मस्त गटगट.
आतून कडी आहे ना पण?
हा, व्यवस्थित कडी.
मला पाहू दे गड्या, नाही तर देणार जाताना उघडणार आणि आपण पेणार घटच्या.
पाव बुका.
दूध आहे का पण?
हाय हाय.
हा? हे बघ, कडी एकदम ओके लावून घेतो. हां हां.
बर बर, घ्या लावून.
आणि मध्ये.
राधा, काय करते?
हा. बसले.
दार उघड.
दमकाला एवढ्या लवकर कसे आले तुम्ही?
कार्यक्रमच राहीत झाला.
का बरं?
ते पोरच आलं नाही तिकून.
अरे देवा.
पाहू, दार उघड.
झोपा तुम्ही तिकडे बाहेर, मी झोपले मधी.
दार उघड ना.
नको नको.
पाहू, दार उघड ना.
ऐकायला येत आहे का?
अरे उघड, मला पाणी प्यायचंय.
मी देते तुम्हाला पाणी.
कुठं?
पाणी बाहेर आणून देते.
नको, दार उघड.
तुम्ही तर 5 वाजता येणार होते ना?
ते कार्यक्रमच बंद झाला.
का बरं?
मग काय, ते पोरच आलं नाही तिकून.
तिकडं सारखं.
पोरच आलं नाही.
का बरं पण मग पोरग का बरं नाही?
मग ती सुपारी रहित झाली, त्याला पोर पास नव्हती.
हा.
मग काय पाहुणे रावळे घरी गेले अख्खे निघून.
हा, मग तुम्ही टाइमपास करायचा ना, तुम्ही का आले एवढ्या लवकर घरी?
मग मग तिकडे काय करते टाइमपास?
मग
म्हणलं जावा घरी आता, झोपावं गपचिप जाऊन.
मग जा तर तिकडं धागा झोपा.
हां.
झोपते मी बी घरात.
का बरं तू अशी काय म्हणती मग?
मग काय म्हणले मी तुम्हाला?
इकडे झोपा.
मग आता तुम्ही तिकडे झोपा त्यांना रोजची रोज.
आता काय मग बाहेर कधी झोप येते मला तू?
मग काय होतं त्याला, बाहेरच बरं राहतं.
अरे रात्रंदिवस बाहेरच झोप येते ना मला.
बाहेरच परत होतो.
का बरं, घरात काय होते?
झोपा जा तिकडे झोपा जावा.
नाही नाही, मी खाटा झोपत आता.
नको नको, खाटावर नको. जा त्या तिकडे झोपावा.
अरे तू का बरं असं म्हणते, काही कळा ना. आज मला ना खाटावर झोपायचं.
नाही नाही, ते खाटावर त्या चादरी चुदरी नाही, सगळा वास येतो घरात, जा तिकडे जा.
हां. का बरं, गादीवर काय होतं?
नको नको, तिकडेच बरं आहे तुम्ही.
नाही नाही, मला आज घरात झोपायचं.
ऐ सांगितलं ना नाही म्हणून.
हय, घरात झोपायचं म्हणतो ना तुला.
नाही म्हणलं ऐकायला येत का?
रात्रंदिवस बाहेर टाकी काहीतरी गडबड आहे मग घरात.
बाहेरच बरं आहे. काय गडबड नाही.
चाल पाहू दे मला घरात जाऊन.
नाही सांगितलं ना.
हा.
कुठं काय गडबड आहे?
मग तू का मला घरात येऊन नव्हती ते तेवढ्या?
मग ते चादरीने ते धुयेल होते, वल्ल्या आंबट वल्ल्या टाकेल तिकडं.
हा का? थांब आता, तू काहीतरी गडबड दिसती मला. तू ये ना.
आई लय वैताग या माणसाचा.
त्या म्हणजे असं आहे का? काय करीत होते दोघं घरात का रे?
काय ते काय करत होते?
अरे हो, काय नाही केलं.
मग?
ऐक ना, ऐक.
हा.
ऐक ऐक.
हा.
ते काल खरेदी केली ना, ते पैसे घेऊन चाललो होतो मी.
हा. हा.
हां.
हा.
तर त्या बायकोने विचारलं केवढीची जमीन घेतली, म्हणलं 1 कोटी.
हा.
म्हणलं 1 कोटी म्हणजे किती राहत्यात, ते दाखवत होतो.
हा. काय काय त्याला तिला कुठे दाखवत होता गिड?
अरे पण ते पाहिलं नाही कधी 1 कोटी रुपये.
हा का?
हा.
काहीतरी मिस्टेक तुम्ही घरात काहीतरी करीत होत. तो एवढे टाइम येऊन नाही दिलं, काहीतरी गडबडच आहे.
ए
काय झक मारतो गडबडच आहे.
काहीतरी तुमची गडबडच होती.
माझा ऐक, माझा ऐक.
चांगलं.
तू तू माझा
ऐ ऐका जा.
ये ग बाहेर, तू बी. ये बाहेर.
काय गडबड आहे दोघांची इकडे?
कायच गडबड नाही.
नाही नाही, तू बाहेर ये.
अरे
काय करीत दोघ जण घरात?
अरे बा,
सांगितलं ना आता, काय वेगळी भाषा सांगायची का?
काय? हा हा काय आला?
अहो मला आहे ना 1 कोटी रुपये लागत होते. मग एवढी का डमडम वाजून करायचं तर का कोटी लागत कोटी लागत लोकांसमोर,
हा हा
चुपचाप
म्हणून दार लावून
जा जा.
द्यायचे होते.
गपचूप देत होते ते मला पैसे.
असं दार लावून मग लपला का तू तिड?
हा मग
कोण?
तू थांब, मला पाव थांब.
अरे थुकायला गेलतो होता मग. अरे पाहाला काय इथं पैसे येत, दुसरं काय?
हा ये पैसे.
पैसे येत. मग काय पैसे नाही मग काय?
हा हा का?
हा बंडल का असा दिसतो तुला? हा
नाही नाही, काहीतरी गडबडच होती तुमची.
अरे बाबा, तू कोणाचंही पोर हातात दे,
गप मारायची गडबडीत.
का रे तो याला काय होईल?
म्हणजे मी खोटं बोलत असेल तर.
हा का?
हा
काहीतरी तुमची गडबड. तो लवकर मला घरात जाऊन नाही दिलं.
मग आता ते पैसे सावरून नव्हते ठेवायचे ना,
पैसे असे मग गडी बरं मी गेल्या काय झालं?
आम्ही मोजीत होतो पैसे.
काय मुजीत होती?
तोपर्यंत आहे ना, हा पैसे मोजित होतो.
हा मग तू नेसत कपडे ते करतात
कपडे नाही केले, फक्त गोळा केले आणि खिशात घातले ना, तू आला तेवढ्यात.
मग हा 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 का?
हा
काहीतरी ना तुमची मिस्टेक आहे. तुला ना देवळा पुढेच घ्यायला लागेल आता मला.
अरे नाही बाबा,
काल देवळा पुढं घ्यायचं.
मग तुला बी तो बावायला बोलून घेतो आता मी.
का आला?
म्हणे दुपारची मी गेलो का लगेच कोण लागून ती या जा चहा पिऊ.
हम्म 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 या जा चहा पिऊन
हा
मग आता चहाच पेलो का दुसरं काही?
डोकं फिरलंय तुमचं.
हा का?
हा अरे चहा जर पेलो ना, तुला खोटं वाटत असेल मातवान चाटून पाय.
खरंच घे बरं त्याची शपथ म्हणा, चहाच पेलो आम्ही.
आम्ही चहाच पिलो.
मी काय चहाच पेलोय,
हम्म मग शपथच झाली तशी.
हात लावी ती शपथ घे ना. अशी आम्ही चहाच पेलो.
अशी काय कोणाच्या शब्द घेत?
आम्ही चहाच पेलो.
हा
हा तोंड चाटून पाय मग
हा
अरे तो तोंडाला ते पाय ना.
चाट. ते असू दे, पण गुळमाट आहे का नाही सांग.
हा का?
हा
ते बाय तिची लिस्टिक तोंडाला लटकली. लिस्टिक पिली का चहा?
अरे नाही रे, ते तो आता
हा नाही नाही.
पाप्याला पंढरपुरात दिसत आहे का? सुधारायचं आहे का?
हा का?
बुचकांड बेळाचा वाला.
तसं काही
तुम्हाला मी एवढ्या दिवसापासून 1 कोटी रुपये मागत होते, तुम्ही दिले का?
हा हा हा
हा माणूस मला देत होता, मग तुम्ही का बरं असे हे करू राहिले?
हा मग दार उघडं ठेवून नसतं मस्त आले का?
मग दारू ठेवून मग लोक घेऊन नाही जायचे का?
म्हणजे
हा का? लोक त्याच्यावर बसले का?
काय भरोसा आहे लोकांचा.
भाऊ,
हा का?
आज एवढे पैसे
ए दादा,
हा ना, पैसेच घेतले का पण?
मोजायचे होते. हा
ते काही 10-5 हजार नाही, 1 कोटी.
हा का?
हा मग
कोटी म्हणल्यावर.
ते तोंडाला दात काय वटले तवाले?
ते जाऊ दे.
हा
आता ते पैसे दिलेत नाही कोटी, ते व्यवस्थित ठेवायचे आणि जसे आहे तसे वर्षानं का 2 वर्षानं वापस करायचे.
हा हा
हा का?
मी देईन, तुम्ही नका टेन्शन घेऊ.
हा ही देईन आता तुला, ही पैसे देईन तुला.
म्हणजे अरे देणार आहे,
तो मला दिले का? आता ती देईन बरोबर तुला.
तू नाही देणार तू म्हणजे.
तो मला दिले का?
अरे पण जमीन दोघांची राहील ना.
तिला घ्यायची ना.
म्हणजे तीन तू काय वाटेल काय?
आता तिनं काय मग बाहेर झोपवलं ना मला आयुष्यभर.
मग तुला गरम होतंय, मग ती काय करेल बिचारी?
हा का?
हं?
घरात काय गोळा उठन का फॅन खाली गारव्यात?
अरे फॅन न सर्दी होत असती माणसाला.
हा का?
हा
बरोबर आहे.
मग
बरोबर आहे, बरोबर आहे.
किती चांगलं वागला ना तरी हा माणूस माकडे नुसता पापी
नाही नाही,
ए भाऊ,
नजरानेच पाहतो.
बरोबर आहे, बरोबर आहे.
ए तुला जर लागले ना कधी तुला 10-5 हजार दे.
हां, मला नको, इलाज दे. मी मळ्या ना गेलो का इलाज दे, जायची येऊन दार लावून अशा मोजून.
हां. अरे खोटाडा, म्हणजे आम्ही पुण्य करायला गेलो तो पाप दिसताय ना काय?
हां, पुण्य आहे का हे दार लावून?
पुण्य नाही तर काय? अरे दार लावून मग का लोकांना दाखवतो का एवढे एवढे पैसे?
काय
एखाद्यानं दाढ घातली मग.
जाय ना गाली ना हिच्या पैसे. हा नाही नाही,
हिच्यावर म्हणजे मला नेलं तर चालेल, फक्त याचं हे पाहिजे समाधान होतं.
अरे एवढं माणसानं नीतिभ्रष्ट वागू नये.
हां, हा का,
हा
हे वासना तशी ना, म्हणूनच मला राग आलाय, म्हणून मी तुमच्या पाया पडू राहिले का तुम्ही मला पैसे देता तर मी जमीन
हा का, का आला?
नाही
घेते मा नावावर.
कुठं पडली पाय?
मग मागाशीच पडले,
मग हां
हा का,
मग 4 महिन्यापासून पाय पडता मला लाख कोटी दिला.
भाऊ पैसे पैसे काय असे झाडाला नाही लागती.
हां, पाहतो तो का, थांब त्याला जाऊ दे आता.
तुम्हाला 1 रुपया तरी कोणी देत? एक आवाज दिला तरी पैसे दिले. एक कोटी काय आहे ना, मग
मग तुझ्याकडे आहे ना आता तोंडाचं मुनी.
आणि तू इकडं दाढी वाढली
तोंडच चांगलं लागत त्याला,
नाही नाही,
ना, तुला दाढीला
काय करता तुम्ही?
तो का मुनी ना,
आहे का पैसे? बरं येऊ का मी?
वळणाचा पत्ता नाही.
तो का तर मेन आहे.
एवढे पैसे जपून ठेवायचे
पाहतो आता हिच्याकडे, चाल घरात तू.
हा ठेव
बरं का, माझ्याकडे होते म्हणून दिले.
बाई, लय उपकार झाले हो, देव पावला हो तुम्हाला,
हो नाही देव नाही नाही
इकडे इकडे
म्हणलं देव पावला.
भाऊ, तुला लागले दाढी करायला देईल.
माक नको, मला नको, हिला देत जाय दाढी कराय, मला नको.
जाऊ द्या, तोंडाकडे पा, त्याच्याकडे नका पाहू.
नाही नाही, हा ना,
त्याचं काय खेपड तोंडाकडे बघ, तेवढे पैसे जपून ठेव बरं का, तुला सांगायचं नाही
हा हा, नाही नाही, मी कोणाला सांगणार नाही. तुम्ही टेन्शन
म्हणजे कारण नको चावळ चावळ व्हायला.
नाही नाही, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
हां पैसे नाही दिले ना तरी चालतील, आपण पाहून घेऊ.
हा हा, बरं चालेल.
आता पुढं कसं वागायचं आणि कसं काय करायचं ते आपण ठरवून घेऊ.
मग काय मरू, असं नाव लांडगा आणि तसं नाव लांडगाच, काय मरू जाऊ दे, द्यायचं नाही.
हां मग काय हायवे नाही करायचं. येऊ का?
हा बाय.
बाय.
फोन बिन करा मला.
हो.
खरंच कुटी दिली का रे?
हा 1 कोटी दिले, डायरेक्ट मोजून दिले ते बी.
हा खरंच नक्की?
हा हा नक्की दिले.
हे द्यायचे कवा?
देव मिरच्या लावलं.
तो तर म्हणला आता काही नाही दिले तर चाल रोज भेटू.
तुमचं तुम्हाला दुसरं काय दिसलं आतापर्यंत?
हा नाही नाही, तो कस काय तुला म्हणला?
काय दिसायचं काय माहिती, काहीच नाही म्हणले ते.
तू तर म्हणले फोन करीत जाय.
मग काय झालं फोन करायचं?
हा
अरे एवढा पैसा दिला मग त्याला प्रेमाने बोलावंच लागेल ना का पैसे.
हा ना, प्रेमानच बोलली का?
मग प्रेमानेच बोलले मी.
खरंच?
हा काय तिकडे घरात ना, तिकडे बाहेर असेल, इकडे कुठे घरात आहे?
चाल बरं घरात. बरं चाल, मला थोडे अर्धे दे त्याच्यात. नाही नाही, घरात चालतो
नाही नाही, तिकडे द्यावी आपलेवाले
त्याच्यातले ना अर्धे दे,
भाकड्या कुठे माझ्यावाल्या खायला दे अर्धी.
अर्धे दे लवकर आता, मला लागा त्या उडवायला.
नाही जमणार, सांगितलं ना भेटणार नाही, भेटणार नाही पैसे ते, ते वावर घ्यायचे मला, भेटणार नाही ते.
का बरं? मला पैसे लागतील, पैसे लागतील सांगितलं ना तुला, मला पैसे लागतील.
तुम्हाला सांगितलं नाही पैसे भेटणार नाही, अजिबात 1 रुपया सुद्धा देणार नाही मी, नाही देणार.
तू गपची पैसे दे, पैसे दे लवकर.
भाषा कळत नाही का?
तुला सांगितलं ना मला पैसे दे. तो केलं ना हे भारी काम केलं.
हा का?
त्याच्या देखत आहे ना, त्याला वाटायला नको हिचा नवरा आहे ना लालची.
दोघं मिळेल बा असं.
हा, हे दाखवायचं नाही राव.
हा, बरोबर.
बरोबर, पण जाऊ दे, काम केलं तो एकच नंबर, घे टाळी मार दे. पण एवढं काही केलंच तरी एवढे पैसे नसते आले.
हा ना बाई, बरं झालं.
पण त्याला ना एवढून पुढं वाटतं नाही आलं, हिचा नवरा आहे ना हिला त्रास देतो बरं का.
हा, बरोबर आहे, बरोबर.
परत आहे ना तो येणार नाही.
हा, चालेल चालेल.
काय कळालं का?
हा. कळालं कळालं.
त्याच्यामुळे मी त्याच्या देखत तापलं तुला.
हा का?
नाही तुला काय वाटलं माझा नवरा लगेच तापला?
हा हा, बरोबर.
मी एवढा येडा आहे का?
नाही नाही, फायदा झाला ना आता आपलावाला.
हा. हा.
चला, जेवण करून घ्या.